शहर गुन्हे शाखेनं बजावलेल्या कामगिरीमध्ये मोटारसायकल चोरीचे चार आणि मोबाईल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत.
शहर गुन्हे शाखेनं तीन दुचाकी आणि दोन मोबाईल चोरट्यांना पकडलं. त्यांच्याकडून चार दुचाकी आणि दोन मोबाईल असा एक लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला. आसिफ अशफाक शेख वय पस्तीस, राहणार अशोक कामगार सोसायटी, शांतीनगर, नई जिंदगी, सोलापूर. करण संतोष जाधव वय एकोणीस, राहणार सुभाषवाडी, शास्त्रीनगर, अंबरनाथ, मुंबई, हल्ली राहणार यमाई मंदिर रोड, नागोबा मंदिराच्या बाजूला, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर. महबूब सादिक शेख वय एकोणीस, राहणार गैबीपीर नगर, रामवाडी, सोलापूर अशी अटकेतील दुचाकी चोरट्यांची. तर कृष्णा विलास जगदाळे वय चौतीस, राहणार मराठी शाळेसमोर, डोणगाव, सोलापूर. रविकुमार महादेवप्पा संतम वय अडोतीस, राहणार गोला, तालुका शहाबाद, जिल्हा कलबुर्गी, कर्नाटक अशी मोबाईल चोरट्यांची नावं आहेत. यातील आसिफ यानं चोरीच्या दुचाकी विकत घेतल्याची कबुली दिली. त्याच्याकडून हस्तगत दुचाकी चोरी प्रकरणी जेल रोड आणि नळदुर्ग पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत.